रेल्वे गेट सुरू झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
रेल्वे गेट कायमचे बंद झाल्यामुळे शेतकरी, पशुपालकांची झाली पंचायत. अंडरग्राऊंड रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत रेल्वे गेट सुरू ठेवा, चांदूर रेल्वेच्या रेल रोको कृती समितीची मागणी. चांदूर रेल्वे शहरातील शिवाजीनगरातील रेल्वे स्टेशन जवळील उड्डाण पूल सुरू झाल्यामुळे रेल्वे गेट कायमचे बंद करण्यात आले आहे. गेट कायमचे बंद झाल्यामुळे शेतकरी, पशुपालकांची पंचायत झाली असून अंडरग्राऊंड रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत रेल्वे गेट सुरू ठेवावे अशी मागणी चांदूर रेल्वेच्या रेल रोको कृती समितीतर्फे मंगळवारी स्थानिक स्टेशन प्रबंधक मार्फत डीआरएम नागपूर यांना पाठविलेल्या निवेदनातून केली आहे. सदर रेल्वे गेट सुरू असताना अनेक शेतकरी, शेतमजूर, पशुपालक रेल्वे गेटमधून बाहेर येणे जाणे करत होते. उड्डाण पुलावरून जनावरे, बैलबंडी घेऊन जाणे धोक्याचे आहे. तसेच गेट जवळून काही अंतरावर बोगद्याचे काम सुरू असून ते अद्याप पूर्ण झालेले नाही. त्यामुळे अंडरग्राऊंड बोगद्याचे काम पूर्ण होईपर्यंत रेल्वे गेट सुरू ठेवण्यात यावे अशी मागणी करण्यात आली असून रेल्वे गेट तात्काळ सुरू झाल्यास नाही जला नाईलाजास्तव आंदोलन करावे लागेल असा इशाराही रेल रोको कृती समितीने रेल्वे विभागाला दिला आहे. निवेदन देतेवेळी रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवळी, सदस्य मेहमूद हुसेन, बंडूभाऊ यादव, गजानन यादव, विनोद जोशी, भीमराव खलाटे, कैलास बाबर, संजय डगवार, महादेव शेंद्रे, प्रसेनजीत तेलंग, जगदीश सावंत, हेमचंद बागमार, संतोष मगर, मातोरराव डोंगरे, सुरेश यादव यांसह शिवाजीनगर व परिसरातील शेतकरी, पशुपालक उपस्थित होते.